हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. गेले काही दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णसंख्येत होत असलेली वाढ चिंतेचं कारण बनली आहे. दिवस रात्र आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी संरक्षक ढाल बनलेल्या शिर्डी पोलिसांच्या वतीनं आगामी सण तसेच कोरोना नियंत्रणासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे या भूमिकेतून रॅली काढण्यात आली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन पासून पिंपळवाडी रोड व इतर भागांमध्ये पोलिसांनी यावेळी पथसंचलन करत नागरिकांना सूचना केल्या. सण व उत्सवांचे प्रशासकीय नियम तसेच अनावश्यक कामांसाठी बाहेर पडणं टाळा आणि प्रशासनाला सहकार्य करा, अशा प्रकारचे आवाहन आणि इतरही सूचना या रॅलीतून नागरिकांना करण्यात आल्या. अमर गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण, शिर्डी.